स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर बघा आज आहे शुक्रवार. खूप खूप माफी असावी, मला अचानक व्हिडिओ सुरुवात करायला घेतला आणि मला अचानक उचक्या यायला लागल्या, म्हणजे उचकी येते. तर व्हिडिओमध्ये थोडं मला व्हिडिओ करणं गरजेचं होतं, पण त्यासाठी मी विचार केला की असू दे, काही असू दे, कधीही कोणतंही काम करायचं असेल, कोणतीही गोष्ट आपण ठरवलेली असेल तर कुठल्या ना कुठल्या मार्गाने, कुठल्या ना कुठल्या ह्याच्याने अडचणी येत असतात. अडचणी आपल्या मागून आपल्यासाठी थांबत नाही. त्यामुळे मी व्हिडिओ करायला बसले जस्ट आणि मला उचकी स्टार्ट झाली. मी अगदी तुम्हाला सांगते, पाण्याची बाटली घेऊन बसली आहे. माझी ऑलमोस्ट एवढी पाणी पिलं आहे मी, पण तरी माझी उचकी काही थांबत नाही. पण व्हिडिओ महत्त्वाचा होता म्हणून तो विचार केला तुमच्यासाठी करावा. तर खूप छोटासा व्हिडिओ करणार आहे, अजिबात माहिती जास्ती पसरवणार नाही आहे, थोडक्यात व्हिडिओ सांगणार आहे. बघा आज आहे शुक्रवार, माझा वैभवलक्ष्मी मातेचं व्रत होता आज, पण काही कारणानिमित्त तो मोडला गेला काही, तर त्यामुळे आजचा मी व्रत केलेला नाही आहे. तर पण ती सेवा जी आहे, ज्या काही गोष्टी आहेत त्या मी संध्याकाळी करत असते. तर आज तुम्हाला एक उपाय मी सांगणार आहे, खूप साधा सोपा आणि सिम्पल उपाय सांगणार आहे. तुम्हाला जर का असं वाटत असेल की माझ्या घरात मला पैशाची अडचण येत आहे, माझ्या घरात पैसा पाण्यासारखा वाहत नाही आहे, किंवा पाण्यासारखं नको वाहू देऊ पण जेवढा लागतोय तेवढा तरी येऊ द्यावं, त्यासाठी दर शुक्रवारी म्हणजे आजच्या शुक्रवारपासून किंवा पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही हा जो उपाय केला तो उपाय तुम्हाला पुढच्या तुमच्या आयुष्यात एक अगदी असा बदल दाखवेल आणि तुम्हाला नक्कीच त्यामध्ये काहीतरी मार्ग दाखवेल. सगळ्यात पहिलं काही असू दे, दुनिया इकडची तिकडं असू दे, वैभव लक्ष्मी मातेचं व्रत आज आजच्या शुक्रवारी नाही जमलं, उद्याच्या शुक्रवारीपासून सुरुवात करा. वैभव लक्ष्मी व्रताची अनुभव इतके अलौकिक प्रचंड त्याचे अनुभव आहेत जे मला स्वतःला आलेले आहेत, जे सगळ्यांना बऱ्याच जणांना येतात, मला स्वतःला येतात. आज काही कारणानिमित्त मी माफीसुद्धा मागितली देवीकडे, माझ्याकडनं नाही झालं, करणार होते अगदी दुपारपर्यंत झाला, पण काही कारणानिमित्त नाही झालं. पण मी सेवा करणार आहे, मी माझ्या सगळ्या गोष्टी करणार आहे, पण माझे ते चालू आहे, सॉरी, तर मी माझे ते चालू आहेत, पण ते तुम्ही करा. मी तुम्हाला सांगते, आजच्या शुक्रवारपासून नाही झालं, पुढच्या शुक्रवारपासून नक्की करा. हे काळ्या दगडावरची रेघ म्हणून करा. दर 11, 5 करा, 7 करा, 11 करा, 21 करा, उद्यापन करा, परत स्टार्ट करा, उद्यापन करा, परत स्टार्ट करा, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं. हे झालं एक महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायचीच होती. अलौकिक याचे अनुभव आहेत, नक्की करा, करून बघा, अगदी 5 करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. नक्की करा, महिनाभरात तुम्हाला ह्याचे अनुभव चांगले मिळतील. त्याचबरोबर आजच्या शुक्रवारी रात्री झोपायच्या आत 12 वाजेच्या आत किंवा पुढच्या शुक्रवारी सुद्धा तुम्ही हे केलं तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, एक चांदीचा सिक्का घ्यायचा आहे. तुमच्या घरात चांदीचा सिक्का तर असेलच, आजकाल शक्यतो सगळ्यांकडे चांदीचा एक नाणं तरी असतंच. आणि जरीही नसलं तरी 10 रुपयाचा कॉईन घ्यायचा आपल्याला. 10 रुपयाचा किंवा 20 रुपयाचा जो कॉईन आता नवीन आलाय तो नसेल तर 10 रुपयाचा कॉईन घ्या. 10 रुपयाचा कॉईन का, त्याच्यामध्ये बघा मध्ये चांदी म्हणजे चांदीचा रंग आहे, सिल्वर कलर आहे, साईडला पितळी रंग आहे, अशा पद्धतीने तुम्हाला तो कॉईन मिळतो. तर तो कॉईन तुम्हाला घ्यायचा आहे. तो कॉईन तुमच्या हातात तुम्हाला धरायचा आहे. हातात धरून तुम्हाला कॉईन घ्यायचा आहे, हातात घ्यायचा आहे तो कॉईन. आणि त्याचबरोबर आजच्या शुक्रवारी रात्री तुम्हाला एक माळ लक्ष्मी मातेचा बीज मंत्र जो आहे तो एक माळ करायचा आहे. त्यामध्ये तुम्ही ओम श्रीम म्हणू शकता किंवा कमलात्मक मंत्र म्हणू शकता. कमलात्मक मंत्र दरवेळेस मी तुम्हाला सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी देवे नमः. महालक्ष्मीचा कुठलाही मंत्र पैशासाठी हवा असेल तर सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे श्रीम ब्रजी. श्रीम ब्रजी हा मंत्र जर का तुम्हाला म्हणायचा असेल तर ओम श्रीम ब्रजी श्रीम ब्रजी असा हा मंत्र आहे. तुम्ही हा मंत्र म्हणत असाल तर म्हणू शकता किंवा यूट्यूबवर तुम्हाला हा श्रीम ब्रजी मंत्र जो आहे हा पैसा घरात चुंबकासारखा यावा यासाठी ह्या मंत्राचं पठण किंवा ह्या मंत्राचं उच्चार केलं जातं. त्यामुळे ह्या श्रीम ब्रजी जो मंत्र आहे तो मंत्र पैशासाठीच, पैशाला चुंबकासारखा खेचण्यासाठीच तो मंत्र म्हटला जातो. तर तो मंत्र तुम्हाला लावायचा आहे. 15 मिनिटं, 20 मिनिटं, एक माळ जेवढं होईल तुम्ही ते करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला तो मंत्र, तो जो सिक्का आहे तो सिद्ध होऊन जाणार आहे. आणि तो सिद्ध सिक्का तुम्हाला तुमच्या पाकिटात ठेवायचा आहे, तुमच्या जवळ ठेवायचा. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही कुठेही बाहेर जाणार आहे तर तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करायला जा किंवा कोणतीही वस्तू घ्यायला जा किंवा एखाद्याला द्यायला जा, काही हो, तिथे पैशांची देणघेण जर होणार असेल तर तो पैसा तुमच्याकडे डबल होऊन यावं म्हणून तुम्हाला तो सिक्का तुमच्या जवळ ठेवायचा आहे. अशा वॉलेटमध्ये ठेवा जे वॉलेट तुम्ही कायमस्वरूपी बाहेर घेऊन जाता, म्हणजे तुमचं जे रोजचं वापरण्याचं वॉलेट आहे त्या वॉलेटमध्ये तुम्हाला ते सिक्का ठेवायचा आहे. ही एक छोटीशी गोष्ट केल्याने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या रोजच्या रुटीनमध्ये इतका बदल जाणवेल, कारण तो जो मंत्र आहे, हा श्रीम ब्रजी जो मंत्र आहे हा इतका प्रभावी मंत्र आहे की ह्या मंत्राने दर शुक्रवारी जर तुम्ही त्या कॉईनला सिद्ध केलं आणि तो कॉईन तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवला किंवा तुमच्या वॉलेटमध्ये किंवा तुमच्या खिशात, लोकांनी माणसांनी त्यांच्या पाकिटात ठेवलं तर तुमच्याकडे कामाच्या ज्या आपण म्हणतो ना ऑपॉर्च्युनिटीज आहे त्या खूप येतील, पैसे यायचे मार्ग उघडत जातील आणि काही ना काही मार्गाने तुमचे जे काही पैसे खर्च होतात ते पैसे तुमचे डबल होऊन तुमच्याकडे येतील. पण ह्या सगळ्या उपायांना एक महत्त्वाची सूचना मी देणार आहे. ती सूचना म्हणजे कुठलाही उपाय, मंत्र ह्या गोष्टी करायच्या असतील तर कर्म करणं बंद करायचं नाही. तुम्ही म्हणाल मी माझे कामधंदे सोडून देतो आणि हे उपाय करतो, तर शक्य नाही. काम कर्म हे महत्त्वाचं आहे, हे केल्याशिवाय कुठल्याही उपायाला भर मिळत नाही. त्यामुळे जे काही तुमचं काम आहे ते काम तुमची कम्फर्ट लेवल सोडून, तुमचा आळस, तुमच्या गोष्टी सोडून करा. मग त्या कामाला तुम्हाला यश मिळेल आणि लक्ष्मीसुद्धा तुमच्यावर भरभरून प्रसन्न होईल. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. स्वामी ओम.